अष्टविनायक निर्मित मर्डरवाले कुलकर्णी या नाटकाचा प्रयोग नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी या प्रयोगासाठी या संपूर्ण नाटकाची टीम उपस्थित होती. मर्डरवाले कुलकर्णी या नाटकामधील प्रमुख कलाकार वैभव मांगले आणि भार्गवी चिरमुले यांनी या नाटकाबद्दल तसंच आपल्या भूमिकेबद्दल Star 24 फास्ट न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नाशिककरांनी आता आणि यानंतर देखील ज्यावेळी नाटकाचे प्रयोग होतील तेव्हा सहकुटुंब उपस्थित राहण्याचं तसेच या नाटकाचा आनंद घेण्याचं आवाहन वैभव मांगले आणि भार्गवी चिरमुले यांनी केलंय.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आता आपण आलो आहोत कालिदास मंदिर या ठिकाणी आणि मर्डरवाले कुलकर्णी या नाटकाचा प्रयोग आता होत आहे आणि या निमित्ताने जर बघायला गेलं तर कलाकार आपल्याबरोबर आहेत. सर्वात आधी मी भार्गवी मॅम घेतो. मॅम, काय सांगाल नाटकाबद्दल आणि आपल्या भूमिकेबद्दल?
मला असं वाटतं मर्डरवाले कुलकर्णी हे जे कुलकर्णी आहेत आपण त्यांच्याकडनं सुरुवात करूया, ते बेटर होईल.
येस, नक्कीच.
नमस्कार, मी वैभव मांगले आणि आमचं मर्डरवाले कुलकर्णी हे नाटक आता रंगभूमीवर आलेलं आहे. नाटक विनोदी आहे आणि तुफान याच्यामध्ये कॉमेडी आहे. कथानक फार छान आहे. एक माणूस मर्डर पाहतो आणि त्याच्या आयुष्यात पुढे काय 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 प्रसंग येतात आणि तो त्यांना कसं सामोरं जातो आपल्या पत्नीसमवेत, हे याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर कॅरेक्टर्स याच्यामध्ये आहेत आणि संतोष पवार याचे दिग्दर्शक आहेत, दिलीप जाधव निर्माते आहेत, जयंत उपाध्ये याचे लेखक आहेत. तर या सगळ्यांची एक छान भट्टी जमून आलेली आहे आणि एक प्रसंगनिष्ठ प्रासंगिक असा विनोद याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, जो अलीकडे फार दुर्मिळ झालाय खरं तर. तर अशी एक कौटुंबिक कॉमेडी आहे, त्यामुळे सगळ्यांनीही सहकुटुंब येऊन पाहावी अशी कॉमेडी आहे. तर तुम्ही नक्की नाटकाला या. Thank you.
काय सांगाल मॅम आपण?
सगळ्यात आधी नाशिककरांना मला हे सांगायचं आहे की हा आमचा पहिला नाशिकमध्ये प्रयोग आहे. वैभवने नाटकाविषयी माहिती दिली आहे. तर माझी अशी इच्छा आहे की पुढच्या वेळेला खरंच हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नाशिककरांपर्यंत पोहोचून पुढच्या आम्ही लवकरात लवकर नाशिकला परत येऊ, ही तुमची जबाबदारी असं मला वाटतं.
Yes.
आणि कौटुंबिक नाटक आहे आणि सगळं सहकुटुंब बघता येईल असं नक्कीच आहे. त्यामुळे प्लीज या आणि एन्जॉय करा एक निखळ विनोद.
Thank you so much. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला. आणि आम्ही देखील स्टार 24 फास्टच्या वतीने जर बघायला गेलं तर सगळ्या नाशिकवासियांना आवाहन करतो, आत्ता जरी हा प्रयोग संपन्न होतोय परंतु पुढच्या प्रयोगाला मात्र भरभरून प्रतिसाद मिळावा, त्यांना देखील एक ऊर्जा प्राप्त व्हावी आणि आपलं देखील मनोरंजन त्या पद्धतीने करत आलेले आहेतच ते, परंतु आपली देखील एक जबाबदारी नाशिककर म्हणून की आपण या प्रयोगाला यावं, सहकुटुंब यावं आणि याचा आनंद घ्यावा. Thank you so much.
Thank you.
Star 24 fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह अंकिता मोरे, नाशिक.